शेतकरी बांधवांनो, आम्ही एका ह्या प्लॉटला आलेलो आहे, ज्या प्लॉटमध्ये तीन प्रकारची वेगवेगळी भेसळ जी आहे ते त्या ठिकाणी लागवड जी आहे ते करण्यात आलेली आहे. सोबतच एक जे आहे ते ऊस जात नोंद घेताना ॲप्लिकेशन लॉक झाल्यामुळं मार्चमधली नोंद पडली होती. नोंद घेतली होती ऑनलाईन व्ही एस आय आठ हजार पाच, पण प्रत्यक्ष शेतामध्ये आहे बा सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर नावाची ती जात होती. तर तिचं प्लांटेशन मामा कधी केलं होतं आपल्या शेतातलं ह्याचं लागवड? नोव्हेंबर दोन हजार
नोव्हेंबर.
पाच.
चोवीस मध्ये केलं आहे का नाही?
हां हां
आता त्या ऊसाचे किती होते ते?
ते अठ्ठावीस.
अठ्ठावीस आहे का नाही? अठ्ठावीस कांडे होते. तुरावी आला होता आहे का नाही?
हो.
आपण त्याचा पण ब्रिक्स तपासणी केला. फेब्रुवारीमध्ये हा लागवड झालाय दोन हजार पंचवीस मध्ये आणि ते दोन हजार चोवीस मध्ये लागवड
हो.
हं.
झालाय नोव्हेंबर मध्ये.
हं.
म्हणजे किती महिन्याचा फरक आहे? डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी,
तीन चार.
हं.
कमीत कमी तीन महिन्याचा
तीन महिन्याचं रेफरन्स.
हं.
फरक आहे, आहे का नाही?
हं.
हं.
आता आपण इथं हा ओरिजिनल दहा हजार एक जो आहे तो घेतलेला, तर ह्याची किती होते कांडी?
हं.
बावीस.
हं?
बावीस होते किती?
चोवीस.
नाही नाही चोवीस चोवीसच्या
सव्वीस चोवीस होते.
चोवीस चोवीस चोवीस.
जवळपास ह्याला कांड्या आल्या होत्या. तर ह्याला आपण दहा हजार एकच म्हणतो आहे का नाही?
हां.
हं.
आता ही जी तुमच्या हातात आहे ती कोणता आहे?
ते आठ हजार आहे, आठ हजार कडक.
आठ हजार पाच.
आठ हजार कडक आहे काय की नाही?
कडक जात, कडक जातीचं.
ही कडक जातीचा आठ हजार पाच.
हां.
आणि तिकडं तुमच्या शेतात लावलेला ती कसला आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
सॉफ्ट का पांढरा का कसला? आठ हजार पाच कशा आहे झिरो बत्तीस?
शहाऐंशी झिरो बत्तीस केलेलं ना, आपल्याला जाती तरी काय माहिती आहे.
आठ हजार पाच आहे ना?
हां, आठ हजार पाच.
नाही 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 पण आठ हजार पाच आहे का नाही?
दोन जाती आहेत त्याच्यामध्ये, दोन
मग आपण
हां हां
जाती आहेत.
लिहिताना आठ हजार पाचच लिहिलं की.
हां, आठ हजार पाच, आठ.
हो हो.
तर पण आठ हजार पाच कोणता आहे ते?
नरम.
नरम जातीचं.
नरम सॉफ्ट मधला.
हं.
आणि हे कडक.
तर ते हा हे कडक आहे. हा, आणि आणखीन कोणता विषय दुसरा की आता आपण मागा ती जी काही आपण तिथली जी काही ब्रिक्स तपासणी केली, आठव्या कांड्याचा किती आला ब्रिक्स तिथं?
हां.
एकोणीस पॉईंट पाच आला,
एकूण पाच.
पाच.
हं.
बरोबर ना? आठव्या कांड्याचा.
हां.
ह्याच दहा हजार एकचा जे आहे ते आठव्या कांड्याचा किती आला ब्रिक्स? वीस पॉईंट सहा आला.
हो.
हं.
आणि ह्या दोन्हीच्या कम्पॅरेटिव्ह ही ओरिजिनल
आठ हजार.
आठ हजार पाच
आठ हजार पाच कडक,
हं.
कडक.
हं. चोवीस.
त्याचा किती आला?
चोवीस.
चोवीस.
चोवीस पॉईंट सात आला आठव्या कांड्याचा.
हां.
आणि ह्याचे कांडे किती होते? जवळपास चोवीस कांडे
ह्याचे काय
चोवीस.
त्याचे.
चोवीस.
तर अशा पद्धतीनं जे आहे ते व्हरायटल जे आहे ते मिक्सिंग असते. आणि ऊसाच्या जातीचे जी काही नावं आहेत शेतकरी बांधवांमध्ये, हे म्हणजे अनभिज्ञपणानं म्हणा.
हां.
आता तुम्हाला ती जी बासष्ट एकशे पंच्याहत्तर आठ हजार पाच म्हणून कुणी दिलं ते?
कारखान्यात.
कारखाना.
कारखान्यानं दिलं
हां.
हो हो हो,
आहे का नाही? त्यावेळेस बेण्याची ताडण होती त्याच्यामुळे ते दिलं.
दिलं.
कारखान्यात दिलेलं.
तर ह्या पण गोष्टी ज्या आहेत ते म्हणजे केन डेव्हलपमेंट हे करणं का गरजेचं आहे? आज अक्षरशः फेब्रुवारीचा प्लॉट आहे हा.
हां.
हो.
फेब्रुवारीच्या प्लॉटला म्हणजे ज्या प्लॉटला अक्षरशः नोव्हेंबर म्हणल्याच्या नंतर कधी होईल बघा, डिसें डिसेंबर, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December, आता चालू आहे जानेवारी.
November, December चालू. हां. हं.
किती बोट असते त्याला?
पाच.
नाही नाही ह्याला बोट किती असते? तीन एक तीन,
कांदे
बारा.
तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा,
बारा.
बारा
तेरा, चौदा.
हम्म.
चौदा
म्हणजे चौदा महिने झालं तरी को बासष्ट एकशे पंच्याहत्तरचा ब्रिक्स वीसच्या वर जायला तयार नाही.
येत नाही.
हम्म.
हां
हा, आपण काय तुरा आलेला काढला होता ना ऊस,
हो.
हां.
तरी बी वीसच्या वर गेला का?
नाही.
नाही गेला. ठीक आहे, आपण समजा घेतली बी असेल नोंद एखाद्या महिन्याची घेतली असेल, तेरा तर महिने झालेत का नाही त्याला?
हं. हो.
मात्र ही ऊस खऱ्यानं कधी लावलाय?
खऱ्यानं हे फेब्रुवारीमध्ये.
फेब्रुवारीमध्ये लावलाय, होय का नाही, दोन हजार पंचवीस ला.
किती महिने आले त्याला?
हम्म.
तर ह्याला किती महिने झाले तर February,
नऊ दहा नऊ.
नऊ.
March, April, May, June, July, August, September, October,
नऊ
हां.
November, December, जानेवारी, तीन
जानेवारी.
हं.
एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ,
दहा. अकरा.
अग दहाच.
दहा, अकरा, म्हणजे अर्ध्यातलाच आहे.
अकरा हो.
म्हणजे जवळपास दहा साडे दहा महिन्याच्या प्लॉटमध्ये चोवीसचा ब्रिक्स ओरिजिनल आठ हजार पाचचा आणि
हां.
हां, ओरिजिनल आठ हजार.
बासष्ट एकशे पंच्याहत्तरचा वीसच्या खाली,
हां.
हं.
चार युनिटचा फरक आहे, बरोबर आहे?
चार.
तर ही निरीक्षणं तुम्ही स्वतः बघितलेत का नाही?
हो.
हा, मग त्याच्यामुळं आपण लागवड करत असताना रानडुकराचा जर त्रास जर होऊ द्यायचा नसला तर काय लावायला पाहिजे?
त्रास आठ हजार
तार लावायला पाहिजे पुन्हा.
तार लावायला पाहिजे. पण हे ऊस जर हे जर लावला
काहीच गरज नाही.
मग काही लावायची गरज नाही ना.
ह्याच्याऐवजी ही ठीक आहे, ही सुद्धा चांगला आहे, पण हे सुद्धा लावला तर परवडतंय का नाही?
हो.
बरोबर.
परवडते.
फक्त आठ हजार पाचला काय करायला पाहिजे? शुद्ध बेणं वापरायला पाहिजे.
हं.
कानीच्या प्लॉटमधलं बेणं वापरायचं नाही, बेणे
नाही नाही.
कानी फेकून द्यायची.
प्रक्रिया चांगली करायची
हम्म.
हं.
आणि कानीसाठी समजा त्या त्या वेळेस पाणी कमी न पडू देणे ही काळजी जर घेतली.
हं.
आपल्याकडं समजा एप्रिल मे महिन्यामध्ये जर ताडण पडत असेल पाण्याची तर त्या ठिकाणी काय करायला पाहिजे?
हो, मे महिन्यात पडते.
मोकाट पाणी न देता ठिबकनं जर पाणी दिलं तर पाणी कमी पडणार नाही आपल्या ठिकाणी. रोजची रोज त्या ठिकाणी आपण जर पाणी दिलं तर शंभर टक्के थेंब थेंब फायदा जे आहे होणार आहे.
ठेम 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 ठेम. हं.
आणि अशा पद्धतीने आपण चांगला साखर उतारा देणारा, चांगला ब्रिक्स देणारा आठ हजार पाच कोणता कडक,
कडक.
कडक.
हम्म.
तर ते लावायला पाहिजे.
काय?
ओके, करा. कुठं?